आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
एक मिनिट, मला आपल्याला एक सांगायचं आहे. पहिल्यांदा उत्तराखंडला तिथे पोलीस I जी आहेत ते निलेश भारणे आहेत, त्यांच्याशी आम्ही लोकांनी संपर्क साधला. मी आत्ताच त्यांच्याशी बोललो, ते महाराष्ट्रातलेच आहेत, आपल्या नागपूर परिसरातले, आणि ते तिथंच आहेत सध्या. तिथं जो काही उत्तराखंडला घडलंय तिथल्या नागरिकांना मदत करण्याचं काम त्यांचं त्या ठिकाणी चाललेलं आहे. त्यामध्ये नांदेडचे अकरा लोक तिथं अडकलेले आहेत आणि त्यांना पण पूर्णपणे ते अडकलेले आहेत, म्हणजे आता ते सुस्थितीत आहेत. परंतु एक अकरापैकी एक सचिन पत्तेवार म्हणून आहेत, त्यांच्याबद्दलची अजून पूर्ण नीट माहिती मिळत नाही, परंतु ते काढायचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे आणि पूर्णपणे राज्य सरकार तिथं लक्ष ठेवून आहे. साधारण त्या संदर्भामध्ये नांदेड जिल्ह्यातील अकरा आणि इतर जिल्ह्यातील छत्तीस असे एकूण सत्तेचाळीस जण जे पर्यटक आहेत ते सुखरूप आहेत. त्याच्यामध्ये काही संभाजीनगरचे आहेत, काही अहिल्यानगरचे आहेत, काही मुंबईचे आहेत, काही पुण्याचे आहेत. एकंदरीतच राज्य आपत्कालीन कार्य केंद्र उत्तराखंड यांच्याशी सतत आपण नियंत्रण आपलं नियंत्रण कक्ष संपर्क ठेवून आहे आणि महाराष्ट्रातील पर्यटकांना लवकरात लवकर महाराष्ट्र सदन दिल्ली यांच्या माध्यमातून कसं इकडं आणता येईल अशा प्रकारचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये चाललेला आहे आणि तशा प्रकारचं काम तिथं सुरू आहे. दुसरी गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांनी बऱ्याच तक्रारी केल्या आणि कुरेशी समाज यांनी ह्या म्हशी नेत असताना, बकऱ्या नेत असताना त्याच्याबद्दल त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत आहेत आणि म्हणून त्यांनी संप पुकारलेला होता. आणि शेतकरी सगळे म्हणत होते की ह्याच्यातनं राज्य सरकारने लक्ष घालावं आणि ह्याच्यातून मार्ग काढावा. आज आम्ही त्याच्याबद्दलची बैठक घेतली. नवाब मलिक, सना मलिक, नजीब मुल्ला आणि बाकीचे मान्यवर इथं आलेले होते. मग आम्ही गडकरी साहेबांशी पण बोललो. त्याच्या संदर्भामध्ये वाहतूक करत असताना काय नियम असावेत त्याच्याबद्दल पण गडकरी साहेब तिकडं वेळ देतो म्हणले ते डेलिगेशन. देशाच्या स्तरावर याच्यातले काही प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि त्याच्याबद्दल काही चर्चा करण्याची गरज आहे. तर ते म्हणले की ते डेलिगेशनला इकडं पाठवून द्या, मी चर्चा करून काय मार्ग, आमचं परिवहन विभागाचं काय म्हणणं आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे, ह्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल तो मार्ग आम्ही काढायचं काम करू. पण मी त्यांना म्हणालो की बाबा तुम्ही शेतकऱ्यांची खूप अडचणी निर्माण झालेली आहे, तर तुम्ही जो काही संप केलेला आहे तो संप मागं घ्या. मग ती मीटिंग झाल्यानंतर त्याला रश्मी शुक्ला पण होते आणि आपले देवेन भारती पण होते. त्याच्यामध्ये आता त्यांनी व्यापारी आणि जनावरांची वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांच्या येणाऱ्या ह्या अडचणी सोडवण्याच्या करता शासन प्रयत्नशील आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी तो संप मागे घ्यावा अशा प्रकारचं आव्हान मी आजच्या मीटिंगमध्ये त्यांना केलं.